श्री स्वामी समर्थ. तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका असा नागपंचमीचा श्रावणातील सर्वात लाडका असा सण उद्या आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये नागपंचमीचा सण, त्याची विधी, तिथी आणि मुहूर्त या सर्व माहितींसोबतच एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जी गोष्ट तुम्हाला उद्या चुकूनही करायची नाही. ते काय आहे हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेलच, पण त्यासाठी अगोदर सर्व गोष्टी तुम्ही जाणून घ्या. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की ही माहिती तुम्हाला इतर कोणत्याही व्हिडिओवरती भेटणार नाही. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जाणून घेऊया की नागपंचमीच्या उद्याची तिथी, मुहूर्त आणि विधी काय असणार आहे ते. nagpanchami श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते आणि काही राज्यांमध्ये ही पंचमी कृष्ण पक्षातही साजरी केली जाते. तसेच यंदा या दोन्ही दिवशी शुभयोग बनणार आहेत. कृष्ण पक्ष पंचमी ही पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयापासून सुरू होणार. या दिवशी काही ठिकाणी nagpanchami साजरी केली जाते. त्या दिवशी सौभाग्य योग तयार होत आहे. तर आपल्या इकडे तयार साजरी केली जाणारी शुक्ल पक्ष पंचमी ही उद्या अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. ती एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत समाप्त होणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी ही nagpanchami एकोणतीस जुलैला साजरी होईल. या दिवशी शिवयोग तयार होणार आहे. bhawacha upwas तर आज आपण पकडला. उद्या आपल्याला काय करायचं आहे त्याची माहिती आता आपण जाणून घेऊया. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे घालायचे आहेत. नागपंचमीच्या दिवशी आपण तर नवीन कपड्यांची खरेदी करीतच असतो. हातावरती मेहंदी देखील छोट्या मुली खूप छान आणि आनंदाने काढत असतात. त्यासोबतच आपण झोका आणि पतंग देखील उडवत असतो. यासोबतच आपल्याला घरामधील पूजास्थळी किंवा जवळच्या मंदिरामध्ये जाऊन व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला खडूनं किंवा कोळशानं नागदेवतेची आकृती तयार करायची आहे. तुम्हाला जर हे शक्य नाही झालं तर तुम्ही नागदेवतेचा फोटो लावून त्याची देखील पूजा करू शकता. त्याचसोबतच तुम्हाला नागदेवतेला दूध, जल अर्पण करून तुम्हाला धूप, दीप आणि नैवेद्य समर्पित करायचा आहे. नागपंचमीची जी कथा आहे ती तुम्हाला ऐकायची आहे आणि शेवटी आरती करून त्याची सांगता करायची आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यानंतर आपण जाणून घेऊया की या दिवशी तुम्हाला काय करायला हवं. नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला नाग आणि नागिन ही देवतेचा जो जोडून असलेला जो फोटो असतो त्या चित्राची किंवा त्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. असं तर आपण पिंपळाच्या झाडाला बऱ्याच वेळा प्रदक्षिणा घालायला जात असतो, पण तरी देखील नागपंचमीच्या दिवशी विशेष किंवा खास करून आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, कारण की पिंपळाचं झाड म्हणजे नागदेवतेचं निवासस्थान असल्याचं मानलं जातं. मग तुम्हाला या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, पूजा नैवेद्य कराय दाखवायचा आहे आणि त्यानंतर त्या झाडाला तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर कालसर्प दोष असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये रुद्राभिषेक करू शकता. याने तुमचा कालसर्प दोष दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल.
ह्या सर्व गोष्टी झाल्या ज्या तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायच्या आहेत त्या. आता यानंतर आणखीन महत्त्वाच्या आणि मुद्द्याच्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे तुम्हाला नागपंचमीला चुकूनही करायच्या नाहीत. आणि ह्या जर तुम्ही केल्या तर कदाचित ह्याचे परिणाम फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या पूर्ण वंशावळीला भोगावे लागतात. त्यामुळे लक्ष देऊन पुढील गोष्टी व्यवस्थित ऐका. जसं की आपणाला सर्वांना माहीतच आहे किंवा आपण सर्वजण नागाला आणि सापाला खूप घाबरतो, पण या दिवशी आपण आपले धैर्य एकवटून आपण नागपंचमीच्या दिवशी वारुळाजवळ जाऊन नागाची पूजा करत असतो. यामधून आपल्याला भगवान शिवांची आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि सप्त सप्तेश्वरी देवीला ज्याप्रमाणे नागदेवतेने आशीर्वाद प्राप्त दिला आणि आयुष्यभर तिची रक्षा केली त्याप्रमाणे आपली देखील ती नागदेवता रक्षा करते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग जेव्हा तुम्ही वारुळाजवळ जाल त्या वेळी तुम्ही चुकूनही सापाला किंवा नागाला मारायचं नाही. जर तुम्ही सापाला इजा केली तर तुम्हाला त्याचं पाप लाभेल आणि हे फक्त तुम्हाला नाही तर तुमच्या वंशाला देखील भोगावं लागेल. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही चुलीवरती अन्न शिजवण्यासाठी तवा किंवा लोखंडी कढईचा वापर करायचा नाही. असं केलं तर नागदेवतेला त्यामुळे त्रास होतो अशी मान्यता आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला जमीन खोदायची नाही, कारण की आपल्याला माहीतच आहे की सापा स्वतःचं असं घर नसतं तर तो जमिनीमध्ये असलेल्या बिळांमध्ये राहत असतो. त्यामुळे जर तुम्ही नांगरणी खुरपणी अशा कोणत्याही गोष्टी जर केल्या तर त्यामुळे कदाचित सापाला म्हणजे ज्या बिळामध्ये जो साप बसलेला आहे त्याला इजा पोहोचू शकते आणि त्याचं परिणाम तुम्हालाच भोगावे लागतील. त्यामुळं ज नागपंचमीच्या दिवशी चुकूनही तुम्ही जमीन खोदण्याचं काम करू नका. तर ही झाली नागपंचमीच्या दिवशीची संपूर्ण माहिती. उद्याच्या दिवशी तुम्ही नागपंचमीच्या जो मुहूर्त आहे त्या योग्य वेळी नागाची पूजा करा आणि भगवान शिवांचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. नागपंचमीचा हा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, भरभराट आणि सकारात्मकता घेऊन येवो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.